मी जोग महाराजांचं कीर्तन वाजित आले त्यावेळेला आपल्या दहा चाली येत होत्या. त्याला किती वर्षे झाले जोग महाराजांची मी साथ केली. नंतर स्वामी महाराज, दांडेकर महाराज, लक्ष्मीबा, मारुतीबा हे सगळ्यांची सर्विस. काय ते महाराज होते, त्यांनी दीड दीड लाखाचा सप्ताह गेला. पण निघाला सप्ताह झाल्यावर की खिशात पैसा सापडायचा नाही तुम्हाला, पायीच जायचे. मग लोक म्हणायचे, अहो स्वामी चाललं म्हणे, आता झालं तुमचा. आणि स्वामीचा नियम असा होता, मी खरं सांगतो तुम्हाला, कोण्या सप्त्याला न्यायचे लोक, पण आरती होईस्तोवर जायचे नाही, तिथून हालायचंच नाही. लोक यायचे, चला स्वामी महाराज आमच्याकडे, ही झाल्यावर. कारण जिथं सप्ताह चालला हरिनाम कीर्तन तिथं पांडुरंग उभा असतो. जेथे कीर्तनाची शोभा तेथे देवा सेवा आम्ही येणार. हे झाल्यावर आम्ही येतो. आताची बुवा आहेत का तशी? कीर्तन झालं की बघा दारात गाडी, रानात गाडी, त्याच्या घरलाही गाडी.